स्वागत आहे. चला, महत्वाची अपडेट आपल्याला, आपण सर्वजण भक्ती किंवा आपल्या सगळ्यांचा विश्वास आहे. सगळ्यांना बघा, आता आवाज येतोय का? आता व्हॉइस येतोय का? आता क्लिअर असेल व्हॉइस, बरोबर? साई बघा बरं. तर या प्रसादाबद्दल आपण जे काही बोलत होतो, येस, परफेक्ट आवाज येतोय आता. तर तुम्ही जर बघितलं विद्यार्थ्यांनो, आपलं बालाजीचं मंदिर जे आहे विद्यार्थ्यांनो, तर या बालाजीच्या मंदिरमध्ये थोडंसं बॅकग्राऊंड तुम्हाला पहिले क्लिअर करून देतो विद्यार्थ्यांनो. प्रसादाची तुम्हाला माहिती आहे की प्रसादाचं महत्वाबद्दल आपण बोललेलोच विद्यार्थी मित्रांनो. तर थोडंसं काय झालेलं आहे, 250 कोटीची जी फसवणूक झालेली आहे. समजा आपण म्हटलं प्रसाद, प्रसाद बनवण्यासाठी काय काय लागतं, आपलं तूप, गावरान तूप किंवा सात्विक तूप म्हणूया, काही महत्वाचे साखर असेल किंवा काय. तर 2019च्या याच्यामध्ये नीट लक्षात घ्या, मी बाकीची सगळी क्रोनॉलॉजी सांगतो. 2019ला बालाजी मंदिर जे आपण म्हणतो विद्यार्थ्यांनो, तिरुपती बालाजी मंदिराचं जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे, जो काही कच्चा माल प्रोव्हाइड करण्याचं, विशेष करून तुपाचं, 2019ला कंत्राट जे काही भेटलेलं होतं विद्यार्थ्यांनो, ते कंत्राट उत्तराखंडच्या भोलेबाबा नावाची कंपनी आहे. नीट लक्षात घ्या, उत्तराखंडची भोलेबाबा डेअरी फार्म असं त्या कंपनीचं नाव विद्यार्थ्यांनो. कदाचित राजकीय वरदहस्त असू शकतो किंवा काय. तर बालाजी मंदिराच्या या कच्च्या मालाच्या याच्यासाठी, तुपासाठी विशेष करून हे कंत्राट मिळालं होतं उत्तराखंडच्या भोलेबाबा डेअरी फार्म. मोठा फार्म आहे हा. यांनी जवळपास 3 वर्ष सलग 19, 20 आणि 21 परिपूर्ण पद्धतीने यांनी काय केलेलं होतं, तूप प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न केलेला होता. मात्र त्यामध्ये काही विशिष्ट प्रकारचे अंश सापडलेले आणि तिरुपती बालाजीचे जे काही प्रशासक आहे किंवा प्रशासन आहे त्यांनी या भोले बाबा या कंपनीचं काय केलं होतं, कंत्राट रद्द केलेलं होतं. तर या कंपनीचे संचालक आहे विनीत जैन. नाव नीट लक्षात घ्या, हे पुढे उल्लेख येणार आहे. विनीत जैनला अटक झालेली आहे. या विनीत जैनने आणि त्याचा भाऊ या दोघांनी परत वैष्णवी डेअरी फार्म या नावाने काय केलेलं, परत रद्द झालेलं कंत्राट वेगळ्या नावाने रजिस्टर्ड करून त्यांनी काय केलेलं होतं विद्यार्थ्यांना, परत तूप प्रोव्हाइड करण्याचं कंत्राट परत 2022-23 या आर्थिक वर्षामध्ये त्यांनी काय केलेलं, परत घेऊन टाकलेलं होतं. आणि म्हणून आपल्याला आता हे नीट लक्षात घ्यायचं आहे, हा जो काही प्रसाद आहे भक्तिभावाचा, प्रकरण काय आहे नीट लक्षात घ्या. खळबळ कशी उडालेली आहे. 2024ला पण याच्यावरून राजकारण आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये मोठं राजकारण तापलेलं होतं. तिरुपतीच्या लाडू प्रसादात वापरलेल्या जाणाऱ्या तुपात भेसळ मोठी आढळलेली होती आणि या अंतर्गत सीबीआयने काही महत्वाचे भाग घेतलेले होते. तर आता नीट लक्षात घ्या, मी आता कंपनीचं तुम्हाला नाव सांगितलेलं आहे विद्यार्थ्यांनो. तर याच्यामध्ये 2022ला नीट लक्षात घ्या, छोटीशी एक महत्वाची बाब तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड करण्याचं काम करतोय आपण. एमपीएससी कंबाईन असेल, बाकीच्या परीक्षांना सामोरं जातोय किंवा काय, पण आपला प्रशासनाचा जो दबदबा आहे तो आपल्याला माहीत असायला पाहिजे विद्यार्थ्यांनो. तर 2022-23ला नीट लक्षात घ्या, 2022-23ला काही गोष्टी तेव्हाच आढळून आलेल्या होत्या. म्हणजे या गोष्टी आत्ताच नाहीये, तर मागच्या 4-5 वर्षापासून तपशील उघड होताच अजय कुमार सुगंध याला अटक करण्यात आली होती सुरुवातीला, जो कोणत्या वैष्णवी डेअरी फार्म्स विनीत जैनशी संबंधित होता. तर उत्तराखंडमधील भोलेबाबा ऑर्गॅनिक डेअरीला नीट समजून घ्या हा, कोणकोणते प्रदूषक किंवा कोणकोणते हे आपण ग्राहक जागो ग्राहक जागो या पद्धतीने आपण म्हणत असतो, पण या भोलेबाबा ऑर्गॅनिक डेअरीने मोनोडिग्लिसराइड्स आणि ॲसेटिक ॲसिड नीट लक्षात घ्या याच्यासारखे आणि हजारो करोडोंपर्यंत हा प्रसाद जात असतो विद्यार्थ्यांनो. किती म्हणजे भगवंताला आणि भगवंताशी रिलेटेड असणारे जे श्रद्धाळू आहे त्यांच्या भावनांशी सुद्धा आपल्या देशातील राजकारणी असतील किंवा काय, पण व्यापार करणारे लोक सुद्धा श्रद्धा आणि श्रद्धेशी सुद्धा खेळताय. मोनोडिग्लिसराइड्स आणि ॲसेटिक ॲसिड मध्य प्रदेशमध्ये बघितलं असेल तुम्ही, कप सिरपचा बाजार कसा उठवला होता आणि 18 बालकांचा मृत्यू झालेला होता. त्याच्या व्यतिरिक्त काही याच्यातही पण उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा 6 बालकांचा मृत्यू झालेला होता. आणि यानुसार या ॲसेटिक ॲस्टर सारखी काही विविध रसायने पुरवली गेलेली होती. आपल्या दुधामध्ये भेसळ आहे, आपल्या मिठाईमध्ये भेसळ आहे, मात्र प्रसादामध्ये सुद्धा भेसळ करणारे लोक इतके नालायक आहे. बरं, यांनी केलं तर केलं, यांनी पुढे काय केलं, भोलेबाबा ऑर्गॅनिक डेअरीचं कंत्राट रद्द केलं, त्यांना ब्लॅकलिस्ट केलं गेलं होतं. त्यावेळेसच अजय कुमार सुगंधला अटक झालेली होती. मात्र विनीत जैनने काय केलेलं, जे जे कंत्राट आहे आपला राजकीय वरदहस्त वापरून परत त्याने वैष्णवी डेअरी फार्म या नावाने रजिस्टर्ड केलं आणि पुढे 3 वर्ष 22, 23 आणि 24 या 3 वर्षामध्ये परत एकदा नीट लक्षात घ्या, परत एकदा जे रद्द झालेले जे काही सॅम्पल होते त्याचं लेबल सुद्धा चेंज करून परत ते पाठवलं होतं. आणि 22, 23, 24 नीट लक्षात घ्या, एक छोटी मोठी गोष्ट नाही विद्यार्थ्यांनो, 22, 23, 24 या 3 वर्षामध्ये परत या बहाद्दराने कोणत्याही प्रकारचं तूप सॅम्पल वापरलेलं नव्हतं, तर आर्टिफिशियल ज्याच्यामध्ये पाम तेलाचा अंश होता, पाम तेलाचा अंश होता असं तूप यांनी परत प्रोव्हाइड केलेलं होतं. आणि हा घोटाळा 1 नाही 2 कोटी नाही विद्यार्थ्यांनो, 250 कोटीचा घोटाळा आहे हा. तिरुपती हा जो काही आपण बघितलं प्रसादाची कॉन्ट्रोवर्सी जर बघितलं, तिरुमला तिरुपती देवस्थान येथे जे काही लाडू गेल्या काही वर्षापासून वादातीत आहे, तर नीट लक्षात घ्या, भारतीयांच्या श्रद्धास्थानाचा हा विषय असल्यामुळं पारंपरिकरित्या इथं तूप, पीठ, साखर, सुकामेवा शुद्ध शाकाहारी केले जातात आणि चरबीचं प्रकरण सुद्धा मागे राईज झालं होतं 2024 ला. बनावट तुपाचा वापर होत असल्याच्या काही बातम्या आलेल्या होत्या. राजकारण तिथेही पण तापलेलं होतं. जसं आपल्याकडे आता अजितदादा आणि अजितदादांचा मुलगा पार्थ पवार याच्यावरती ज्या प्रकारचं राजकारण चालू होतं, तसं इकडं आंध्र प्रदेशमध्ये जवळपास 1 वर्षभर इथं पाम तेलाचा वापर केला जातो आणि बीफ टॅलोचा वापर केल्याच्या वादंग तयार झालेलं होतं आणि जवळपास तिथं वर्षभर त्याच्यावरून राजकारण तापलेलं होतं. तर याच्यामध्ये जवळपास 250 कोटींची फसवणूक झालेली आहे. आता त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. तर ही मंदिर समितीची फसवणूक कशी झालेली होती नीट लक्षात घ्या. 19 ते 24 या काळामध्ये डेअरीचे प्रवर्तक म्हणजे मालक पॉमिल जैन आणि विपिन जैन हे दोघं ते हरमी हे आहेत बघा, कारण की हा श्रद्धास्थानाचा विषय विद्यार्थ्यांनो. तर यांनी बनावट तूप पुरवलेलं होतं. बनावट तुपामध्ये अशा गोष्टी होत्या की त्यांनी सर्वप्रथम बनावट तूप बनवण्याचा कारखाना उभारला आणि पेमेंट आणि नोंदीमध्ये बनावटगिरी केली आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी पाम तेलाचा वापर करून 22ला तर त्यांना ब्लॅकलिस्ट केलेलंच होतं, पण भेसळयुक्त तूप पुरवणे सुरूच ठेवलेलं होतं. आणि वैष्णवी डेअरी उत्तर प्रदेशातील मलगंगा आणि तमिळनाडूमधील AR फूडचा सुद्धा याच्यामध्ये समावेश होता. नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. आणि हा टोटल 1 नाही 2 नाही 250 कोटीचा हा घोटाळा होता. मंदिर प्रशासनाकडून ते काय करत होते, भेसळयुक्त तुपाचा पुरवठा सुरूच होता यांचा. आणि नीट लक्षात घ्या, केंद्रीय तपास संस्थेने हे सुद्धा उघड केलेलं आहे का मागच्या वर्षीच्या जुलैमध्ये 2024 मध्ये AR डेअरीने कथितरित्या पुरवलेले आणि मंदिर समितीने नाकारलेल्या जनावरांच्या चरबीचं भेसळ असलेलं हे परत त्यांनी डिडिंगुल येथून याच्यातून परत पाठवलेलं होतं विद्यार्थ्यांनो. आणि या तुपाचे 4 टँकर कधीही AR डेअरीमध्ये प्लांटमध्ये आलेले नव्हते आणि वैष्णवी डेअरी प्लांटच्या जवळ असलेल्या एका स्थानिक स्टोन क्रशिंग युनिटमध्ये ते वळवले गेले होते. त्याचं लेबल चेंज केलं गेलेलं होतं विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या. म्हणजे भेसळ तर भेसळ आणि चोर तर चोर, वरून शिरजोर यांचा चालू होता विद्यार्थ्यांनो. आणि याच्याच अगेन्स्टमध्ये आंध्र प्रदेश सर्कल श्रेणीमध्ये वैष्णवी डेअरीने जे काही तूप पुरवलेलं होतं, पुढे या तुपाचा साठा लाडू प्रसाद वापरला गेला आणि लाखो भाविकांना सुद्धा वितरित केला गेलेला होता, ज्याच्यामध्ये बीप्स असेल किंवा काही बाकीचा चरबी असेल. तर हा भाग तपासकर्त्यांनी मग अजय कुमार आणि भोला बाबा डेअरीच्या संचालकांना रासायनिक पुरवठा आणि आर्थिक व्यवहारांचे पुरावे गोळा केले आणि जवळपास आपण जर बघितलं अँटी करप्शन ब्युरो किंवा बाकीच्या SIT असेल 250 कोटीच्या याच्यामध्ये त्यांना आता अटक कोठडीमध्ये ठेवण्यात आलेलं आहे, न्यायिक कोठडीमध्ये. आलं लक्षात? तर आपल्याकडे सुद्धा आपण बरेचसे, आता मला नाव नाही घ्यायचं, पण प्रशासन असावं तर आपलं गजानन महाराजांचं जे संस्थान आहे आणि पंढरपूरचं जे काही प्रशासन आहे यांच्यासारखं ते प्रशासन असावं. तुम्ही सगळेजण कदाचित शेगावच्या निर्णय तुम्ही गेलेले असाल, शेगावच्या गजानन महाराज, बरोबर, शेगावच्या गजानन महाराज संस्थानामध्ये तुम्ही जाऊन गेलेले असेल, तिथं माऊली माऊली म्हणून सुद्धा तिथं ज्या बघितलं असेल तुम्ही सर्वांनी. तर एक संस्थान कसं असावं, एक आयडियल शेगावचं गजानन बाबांचं जे काही संस्थान आहे त्याने आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा वादातीत झालेलं नाहीये. तर निश्चितच अशा प्रकारचं संस्थान असावं आणि त्यांनी काम करावं. तर हा जुना 14चा वाद जो आहे त्याच्याबद्दलही आपण बोललेलो आहे. तर निश्चित स्वरूपामध्ये योग्य वेळी आपली श्रद्धा आणि भाव रॅशनल पद्धतीने आपण भगवंतावरचा विश्वास दृढ केला पाहिजे. कुठल्याही बुवाबाजीमध्ये आपण अडकता कामा नये, कोणत्याही कर्मकांडामध्ये अडकता कामा नये. वैज्ञानिक दृष्टिकोन जाणून भगवंताचं अस्तित्व आपण मान्य करावं आणि त्याची पूजा करण्यामध्ये कोणाच्याही मध्ये न येता आपण आपल्या हृदयस्थ भगवंताची आठवण करावी, ही गोष्ट नक्की आहे. तिरुपती बालाजींचं जे काही आपलं श्रद्धास्थान आहे निश्चितच आपण तिथं जावं, मात्र आपण निश्चितच एक चांगल्या प्रकारे एक गोष्टी मनी धराव्या आणि देव आपल्या मनी राहू द्यावा आणि एका सुप्रीम पॉवरचं आपण पूजन करावं. निश्चितच अशा प्रकारे तुम्ही तुमचं यश सुद्धा प्राप्त करा. योग्य योग्य गोष्टी आपण पदरी पाडून घेणार आहोत. जर तुम्हाला आपली MPSC मध्ये नीट लक्षात घ्या, MPSC मध्ये तलाठी भरतीमध्ये किंवा नगर परिषदेच्या ज्या काही पुढच्या भरती आहे याच्यामध्ये चांगली तयारी करायची असेल तर माझ्यासोबत जोडले जा मिशन सिलेक्शन मध्ये. पुढची जी काही तयारी आपल्याला योग्य पद्धतीने करायची विद्यार्थ्यांनो, तलाठीची असू द्या, 21 डिसेंबरला होणारी आपली गट क ची गट ब ची पूर्वपरीक्षा असू द्या, 4 जानेवारीची होणारी आपली 4 जानेवारीची आपली होणारी गट क ची पूर्वपरीक्षा असू द्या, या दृष्टीने मी तुम्हाला एक सिरीज चालू ठेवलेली आहे. तुम्हाला मेसेज करा 8669 126557 या क्रमांकावरती आणि आपली तयारी व्यवस्थितपणे चालू राहू द्या. आता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे career247च्या याच्यामध्ये, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, career247च्या आणि आपल्या ज्या काही संलग्न त्याच्या संस्था आहे तर वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे विद्यार्थ्यांनो, संधी दिलेल्या आहे. तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सरकारी नोकरी करता करता आपली खाजगी नोकरी सांभाळून सुद्धा तुम्ही तयारीला एक योग्य दिशा देऊ शकतात आणि आमच्या मिशन सिलेक्शनमध्ये तुम्ही सहभागी होऊ शकतात. तर त्याच्यासाठी तुम्ही जोडले जा. काही नोट्स लागल्या, नीट लक्षात घ्या, मोफत नोट्स लागल्या, लिंक लागल्या तर मी एक व्हॉट्सअप ग्रुप केलेला आहे विद्यार्थ्यांनो तुमच्यासाठी, योग्य मार्गदर्शन देतो तुमच्या याच्या संदर्भात. तर मी माझ्या ग्रुपला जॉईन होण्यासाठी तुम्ही जॉईन व्हा. माझा नंबर देण्यात आलेला आहे, दीपक शिंदे, 8669126557. मला कॉल करण्यापेक्षा मला मेसेज करा आणि मिशन सिलेक्शनमध्ये सहभागी व्हा. आता घेतोय रजा. टेक केअर. जय महाराष्ट्र.